आता मुलाला थायरॉइड झाला आहे की नाही हे तपासणी करण्यासाठी त्याच्या कोणत्या टेस्ट वगैरे कराव्या लागतात?
तर जर आपल्या मुलाला थायरॉईडची लक्षणं आहेत अशी जर जाणवत असेल तर त्याची थायरॉइड फंक्शन टेस्ट नावाची टेस्ट असते. त्यामध्ये ब्लड टेस्ट असते, त्यामध्ये आपण T3, T4, TSH किंवा free T3, free T4, TSH असे हॉर्मोन्स तपासतो. त्यामध्ये शक्यतो आपल्याला पेशंटला हायपोथायरॉइडिझम किंवा हायपरथायरॉइडिझम असं काय आहे का हे समजतं. ते रिपोर्ट बघून काही अजून तपासण्या मुलांमध्ये कराव्या लागतात, जसं की थायरॉइडची सोनोग्राफी असते. तर थायरॉइडच्या सोनोग्राफीमध्ये आपल्याला हे कळतं की थायरॉइड ग्रंथीला सूज आहे का किंवा थायरॉइड ग्रंथीमध्ये काही गाठ आहे का. तर जर फक्त दोन्ही बाजूला सूज असेल तर ते काळजी करण्यासारखं नसतं, पण जर थायरॉइड ग्रंथीमध्ये एखाद्या बाजूला गाठ असेल तर मात्र त्या गाठीच्या पुढच्या तपासण्याही आपल्याला कराव्या लागतात. त्याला आपण FNAC म्हणतो, म्हणजे एक छोटीशी सुई आपण त्या गाठीमध्ये तिथलं पाणी काढतो आणि ते आपण लॅबमध्ये तपासतो. तर त्याचं महत्त्व काय आहे की साधारण 18-20 वर्षानंतर जर ही अशी गाठ उद्भवत असेल तर त्या गाठीमध्ये कधी कधी कॅन्सरच्या पेशीसुद्धा असू शकतात. तर त्यामुळे जर एकाच बाजूला थायरॉइड ग्रंथीला सूज जाणवत असेल किंवा थायरॉइड ग्रंथीची सूज आणि त्याच्यामुळे आवाजमध्ये बदल होत असेल तर त्याचा असा अर्थ आहे की ते त्या सुजेमुळे आपल्या शरीरावर दुष्परिणाम होतोय आणि त्या केसमध्ये त्या गाठीची पूर्ण तपासणी करून ती कॅन्सरची गाठ आहे की काय आहे हे तपासणं गरजेचं असतं. मग त्यावेळी आपण FNAC ही टेस्ट करतो. FNAC टेस्टमध्ये आपल्याला कळतं की नॉर्मल गाठ आहे, फक्त पाणी आहे की कॅन्सरची गाठ आहे. आणि तर तो रिपोर्ट बघून आपण डिसिजन घेतो की थायरॉइडचं ऑपरेशन करून ते थायरॉइड काढून टाकायचं की त्याला नॉर्मल औषध गोळ्यांनी ट्रीटमेंट ही करायची. तर ही सोनोग्राफीची चाचणीचं महत्त्व आहे थायरॉइडच्या बाबतीत.